Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar party O B C सेलची बैठक संपन्न. दिनांक बारा मे रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी ओबीसी विभाग महाराष्ट्र राज्य आढावा बैठक पार पडली. या बैठकीसाठी स्वतः शरदचंद्र पवार, खासदार सुप्रियाताई सुळे, युगेंद्र पवार, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार अभिजित पाटील, ओबीसी सेलचे राज्य अध्यक्ष राज राजापूरकर, सोलापूर ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष श्री अरुण तोडकर, ओबीसी सेलचे जिल्हा सरचिटणीस श्री विजय मंडलिक, सरपंच ओबीसी नेते श्री देविदास डोपे, तालुका अध्यक्ष महादेव दगडे माढा, तालुका अध्यक्ष दयानंद जाधव, महाराष्ट्र राज्यातून आलेले सर्व उपस्थित ओबीसी जिल्हा कार्यकारिणी यांच्या उपस्थितीत विविध विषयांवर चर्चा करून बैठक संपन्न झाली.
असलेले शोषितांचे खरे तर नेते माननीय पवार साहेब, आपल्या ताई, ओबीसीची संघटना मजबूतीने बांधणारे राजापूरकर आणि उपस्थित सर्व महत्त्वाचे नेते, जी आत्ता चालू आहे ती म्हणजे ओबीसी जनगणना. मला वाटतं इतर विषयांना हात घालण्यापेक्षा आपापल्या समाजामध्ये, आपापल्या गावामध्ये ओबीसी जागा कसा होईल आणि आपलं जात नोंदणी कशी करेल याच्याकडे लक्ष द्यायला हवं. मला जो धोका दिसतोय तो हा आहे की जसं ई व्ही एम मॅनेज केलं तसं आपल्या जाती मॅनेज करू नये आणि आपली लोकसंख्या ही पन्नास टक्क्यापेक्षा कमी दाखवण्याचं काम हे सरकार करेल असा मला दाट संशय. दुसरी गोष्ट, या सरकारने काय फार प्रेमाने ही ओबीसीची जनगणना आणली असं काही माझं मत नाही. आपल्यातलं कोणतरी बोललो की नितीश कुमारचा हा डाव आहे. नितीश कुमारचा नाही, माझं मत असं आहे की बिहारची निवडणूक आहे, बिहारमध्ये नितीश कुमार आणि यांनी त्रेसष्ट टक्के ओबीसी असं जातीय जनगणनेतनं पुढे आणलेलं आहे. त्या जन त्या ओबीसी समाजाला एक थोडंसं आश्वस्त करण्यासाठी की आम्ही तुमच्याबरोबर आहोत हे दाखवण्यासाठी म्हणून हे उचललेले पाऊल आहे. नाही तर बीजेपी ही जातीय जनगणनेच्या विरोधात होती, आहे व राहील, कारण का त्यांचा वर्ण वर्चस्ववादामध्ये उच्च वर्णावरती प्रचंड प्रेम आहे, त्यांचा मागासवर्गीय शोषितांवरती वगैरे वगैरे काही प्रेम नाही. त्यामुळे हा मला जो धोको धोका दिसतोय तो आपण चोपन्न टक्के आहोत, आपण चोपन्न टक्के आहोत, उद्या आपल्याला चौतीस टक्क्यावर आणून ठेवून देतो. तेव्हा हा धोका लक्षात घ्या की साहेब कायमच आपल्याबरोबर उभे राहिले. जेव्हा जेव्हा परिस्थिती आली, जेव्हा जेव्हा शोषितांवरती अन्याय झाला, शोषितांना न्याय देण्याचा प्रयत्न झाला, तेव्हा फुले शाहू आंबेडकरांचा खरा वारसदार हा आपल्या मागे उभा राहिला, त्याचं नाव शरद पवार. आणि येणाऱ्या काळात सुद्धा माझी खात्री आहे की जेव्हा जेव्हा गरज लागेल ओबीसीला, जेव्हा जेव्हा शोषितांना गरज लागेल, एक हिमालयासारखं उत्तुंग नेतृत्व आपल्या बरोबर असेल, त्याचं नाव शरद पवार साहेब आहे. आज तुम्ही सगळे इथे आलात, साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचंय, खरं तर खूप वेळ दिला त्यांनी. आणि साहेब ही ही संघटना बांधली पाहिजे, कारण का
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.